CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सिद्धिविनायक शाळा बुटीबोरीत जय गणेश या विषयावर वार्षिक उत्साहित सोहळा संपन्न. सिद्धिविनायक शाळेचे आज विविध प्रकारचे नृत्य सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचा अध्यक्षस्थानी सौ रुपाली कोंडावार, अध्यक्ष, धनलक्ष्मी क्रेडिट महिला सोसायटी या लाभल्या. यांनी आपल्या भाषणात परिसरातील जनतेला प्रोत्साहन दिले व आर्थिक दुर्बल घटकांना मदत करण्याचं आश्वासन दिले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषदेचे बुटीबोरीचे मुख्याधिकारी माननीय श्री राजेंद्रजी चिखलखुंदे साहेब यांनी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केले. मुख्याध्यापिका मॅडम सौ ज्योती डोंगरे यांनी शाळेची 13 वर्षाची कामगिरी सांगितली. तसेच लॉयन्स क्लब नागपूरचे अध्यक्ष संजीव झा सर यांनी सांगितले की सिद्धिविनायक शाळेला आग्रा येथील सर्वोत्कृष्ट क्रीडा विद्यालयाचा पुरस्कार मिळाला आणि शिक्षण ते नोकरी अभियान सुरू करण्याची घोषणा केली व शाळेची संचालिका सौ अर्चना देवतळे मॅडमनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले व हा कार्यक्रम बघण्यासाठी लोकांची अफाट गर्दी दिसून आली. व या कार्यक्रमाप्रसंगी शरद ठाकरे, समीर धरमकर, गणेश डफ यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली व या कार्यक्रमास्थळी अपार मेहनत घेऊन सर्व शिक्षकांच्या सहकार्यातून व परिश्रमातून हा कार्यक्रम संपन्न झाला व आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.